आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे नवरा बायकोचे भांडण, चूक कोणाची. एका छोट्याशा गावामध्ये एक नवरा बायको राहत होती. बघायला गेलं तर दोघांचा स्वभाव खूपच चांगला होता आणि दोघेही एकमेकांना जीव लावत होते. पावसाळ्याचे दिवस होते आणि नवरा आपल्या रानामध्ये पेरणी करण्यासाठी सकाळी सकाळी निघून गेला होता. आता सकाळचे जवळपास साडे अकरा वाजून गेले होते, तरीही बायकोने अजून जेवण आणले नव्हते. नवऱ्याचा राग आता खूपच वाढत चालला होता, कारण त्याला खूप भूक लागली होती, पण बायकोचा अजूनही पत्त्या नव्हता. आता सूर्य पूर्णपणे डोक्यावर आला होता. तेवढ्यात त्याची बायको जेवण घेऊन येताना त्याला दिसली. आता त्याचा संतापाचा पारा सूर्याच्या उष्णतेप्रमाणे वाढतच चालला होता. बायकोने भाकरीचे गाठोडे खाली ठेवले आणि नवऱ्याला जेवण्याची विनंती केली, पण नवऱ्याचा राग मात्र काही शांत झाला नव्हता. नवऱ्याने रागाच्या भरामध्ये आपल्या बायकोच्या कानाखाली मारली आणि जवळच असल्या काठीने तिला धो धो धुवून काढले. आता आजूबाजूचे शेजारी आणि रानातील काम करणारे लोक हा यांचा तमाशा पाहत होते. लोकांना हेच तर हवं असतं. बायको बिचारी काहीही बोलली नाही, ती चुपचाप रानातून निघून घरी गेली. तेवढ्यात बाजूला शेतामध्ये काम करणारी शांताबाई नावाची बाई त्या नवऱ्याकडे आली आणि त्याला म्हणाली, अरे बाबा, कशाला बिचारीवर हात उचललास? बिचारी घरामध्ये राब राब राबत होती. आजच सकाळी तुझी बहीण तिच्या सासरहून तुझ्या घरी आली आहे, तिच्यासाठी तर जेवण बनवत होती ती. आता नवऱ्याने केलेल्या कृतीबद्दल त्याला खूपच वाईट वाटत होतं, कारण त्याने रागाच्या भरामध्ये आपल्या लाडक्या बायकोवरती हात उचलला होता. आता त्याला आपण केलेल्या कामाबद्दल खूपच शर्मिंदा वाटत होतं. नवऱ्यानं ठरवलं होतं की घरी गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्या बायकोची माफी मागायची. आता थोडीशीच पेरणी उरली होती. राहिलेली पेरणी करण्यासाठी तो परत कामाला लागला. बायको मात्र घरामध्ये जाऊन परत आपली घरातील कामं करत होती. रात्रीच्या जेवणाची ती तयारी करत होती. स्वयंपाक करत असताना अचानक गॅसचा भडका उठला आणि पूर्ण घराला आग लागली आणि त्या आगीमध्ये त्या बायकोचा मृत्यू झाला. आता नवऱ्याने शेतामधील पूर्ण पेरणी आवरली आणि तो लगबगीने आपल्या घराकडे निघाला, कारण तो घरामध्ये जाऊन आपल्या लाडक्या बायकोची माफी मागणार होता. पण घरामध्ये जाताच त्याने वेगळे चित्र पाहिले. पूर्ण घराला आग लागली होती आणि त्या आगीमध्ये त्याची बायको मृत्यू पावली होती. आता बिचाऱ्या नवऱ्याला आपल्या लाडक्या बायकोची माफी मागण्यासाठी वेळ मिळाला नव्हता आणि त्याची बायको कायमची त्याच्यापासून दूर गेली होती. तर आयुष्यामध्ये नवरा बायकोमध्ये छोटे छोटे वाद होतच असतात, पण ते छोटे वाद कधी मोठे होतात आणि एखादा माणूस कायमचा सोडून जातो हे आपल्याला कळतच नाही. तर अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.